महाराष्ट्र राज्याचे नेते, बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गोपीचंद पडळकर युवा मंच जत, माननीय डॉक्टर रवींद्र आरळी, माननीय आर के पाटील, माननीय चंद्रशेखर गोबी, माननीय जालिंदर हनुमाने, माननीय किरण पाटील, माननीय सरदार पाटील, माननीय तमा कुळाळ, युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, समस्त गोपीचंद पडळकर युवा मंच जत. महाराष्ट्र राज्याचे नेते, बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, लोकनियुक्त सरपंच उमदी माननीय दुंडाप्पा मल्लिकार्जुन तेली, तेली परिवार उमदी, संजय अण्णा तेली युथ फाउंडेशन उमदी, तालुका जत. महाराष्ट्र राज्याचे नेते, बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय संजय अण्णा तेली, श्री बसवेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था उमदी, चेअरमन माननीय मल्लिकार्जुन सुरगोंड, श्री बसवेश्वर कृषी सेवा केंद्र उमदी प्रोप्रायटर राजकुमार तेली, श्री साई ऑटोमोबाईल्स प्रोप्रायटर सचिन तेली, समस्त तेली परिवार उमदी, तालुका जत. जनमानसाला मान सन्मान आणि स्वाभिमान मिळवून देणारा नेता माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला हा थोडासा आढावा. महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचं एक वेगळं वलय निर्माण केलेले, गेल्या दहा वर्षात सांगलीसह पश्चिम महाराष्ट्रातील प्रस्थापित घराण्यांच्या विरोधात आवाज उठवत, विस्थापित झालेल्या बहुजन समाजाची मोठ बांधत आपल्या उत्तम अशा वक्तृत्व शैलीने वर्षानुवर्षे जनतेवर स्थान मांडून असलेला, प्रस्थापित राजकारण्यांना घायाळ करणारे महाराष्ट्रातील एक स्वाभिमानी नेता म्हणून अल्प कालावधीत मिळवलेली ओळख, तसेच बहुजन, गोरगरीब, शेतकरी, कामगार, वंचित समाजाचा स्वाभिमानी आवाज, युवा हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा आज वाढदिवस. सांगलीच्या राजकारणात लोकसभेला आणि विधानसभेला आणि इतर निवडणुकांना किंगमेकर ठरलाच आहात, पण येणाऱ्या काळात दोन हजार चोवीसला सांगलीसह महाराष्ट्राच्या राजकारणातील सत्तेत आपण किंगमेकर व्हावं हीच मनापासून सदिच्छा आहे.
दोन हजार सात पासून सुरू झालेली प्रस्थापित राजकीय व्यवस्थेविरोधातील पडळकर यांची राजकीय वाटचाल ही प्रचंड संघर्षमय अशीच ठरली आहे. गेल्या बारा वर्षातील राजकीय सामाजिक वाटचाल ही खडतर काटेरी वाटेवरील अनवाणी पायाने केलेला प्रवास अशीच म्हणावी लागेल. मी तर याला तिमिरातून तेजाकडे निघालेला संघर्षमय प्रवास असंच म्हणू इच्छितो. खरं तर गोपीचंद पडळकर हे नाव या जिल्ह्यानं आणि राज्यानं पहिल्यांदा ऐकलं, पाहिलं, वाचलं ते म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी फक्त पंधरा वीस दिवस अगोदर. त्यावेळी राजकारण समाजकारण नवख्या असलेल्या पडळकर यांनी खानापूर आटपाडी मतदारसंघाचा निकाल बदलून ते किंगमेकर ठरले. वर्षानुवर्षे पाण्यासाठी वणवण फिरणाऱ्या माणदेशसारख्या जतसारख्या दुष्काळी भागात टेंभू असेल, म्हैसाळ असेल या योजनांसाठी आक्रमक पद्धतीने आंदोलने केली. तसेच टेंभू कार्यालयाची तोडफोड केली. अनेक आक्रमक पवित्रा घेतला फक्त जनतेच्या कल्याणासाठी आणि मंत्र्यांना तालुक्यात येण्यास बंदी घातली. राजेवाडी पोट कालवा आंदोलन, दुष्काळी परिसदा, धनगर आरक्षणासाठी विविध मेळावे, मोर्चे यासह विविध माध्यमातून जनतेप्रती असलेली आपुलकीची जाणीव जनमानसात रुजवली. त्यानंतर दोन हजार बारामधील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढवा. दोन हजार चौदाच्या निवडणुका निवडणुकीत उमेदवार म्हणून खानापूर आटपाडी मतदारसंघात ज्या झंझावात अशा पद्धतीने आपण निवडणूक लढवली ती नक्कीच सर्वसामान्य माणसांना प्रेरणा देणारी अशीच आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ग्रामपंचायत निवडणुका तालुक्यातील, जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक ग्रामपंचायती स्वबळावर ताब्यात घेतल्या. दोन हजार सतरापासून आक्रमक अशा राजकारणाला सुरुवात झाली. सांगली जिल्हा परिषदेत भाजपची सत्ता येण्यामध्ये महत्त्वाची भूमिका आपण निभावली. राजकारण अनेक जण जिल्ह्यात लोकसभेला निभावलेली किंगमेकरची भूमिका विसरलेलीही असतील कदाचित, पण सर्वसामान्य माणूस मात्र कधीच विसरणार नाही. एकीकडे राजकारणाचा चढता आलेख चालू असताना दुसरीकडे सामाजिक कार्याबरोबरच शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, गोरगरीब दीनदलित जनतेसाठी आक्रमक पद्धतीने आंदोलने चालूच होती. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील हजारो मुलांना स्वाभिमानानं जगणं म्हणजे काय असतं हे तुमच्या वाणीतून आणि कर्तृत्वातून दाखवून दिलं. राजसत्ता आणि राजपट कधी मागून मिळत नसतो तर तो हिसकावून घ्यायचा असतो असं पडळकर साहेबांनी बहुजन पोरांना ठामपणे ओरडून सांगितलं. आता जत तालुक्यात आमदार गोपीचंद पडळकर हे एक झंझावात नेतृत्व म्हणून विधानसभेच्या आखाड्यात उतरत आहेत. त्यांना मिळणारा प्रतिसाद त्यांना मोठ्या विजयापर्यंत नेईल एवढे मात्र निश्चित आहे. त्यांच्या वाढदिनी त्यांना आभाळभर शुभेच्छा.